आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पोलीस आणि निवडणूक विभागाच्या पथकाकडून वाहनाची तपासणी केली जात आहे. थेट दृश्य, सर्वात मोठी बातमी फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. थेट दृश्य पाहताय आपण उस्मानाबाद धाराशिव शहरामधील ही बार्शीनाका परिसरातील दृश्य आहेत. पोलीस हे वाहनाची कसून तपासणी करत आहेत. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने ही कारवाई सुरू आहे. निवडणूक विभाग आणि पोलीस विभाग या दोन्ही विभागाच्या पथकाकडून ही वाहनाची तपासणी करण्याची कारवाई सुरू आहे. मोठी बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आम्ही दाखवत आहेत. उस्मानाबाद लोकसभेच्या पार्श्वभूमीवर वाहनाची कसून तपासणी सुरू आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. बार्शी नाका परिसरातील हे दृश्य आहेत. पोलीस हे वाहनाची कसून तपासणी करत आहेत. निवडणूक विभागाचे अधिकारी सुद्धा या पथकामध्ये सामील झालेले आहेत. दोन्ही पथकाची ही संयुक्त कारवाई आहे. मोठी बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पोलीस हे वाहनाची कसून तपासणी करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. असे काही वेगळे विषय असतील तर खाली आमचा नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मोठी बातमी आत्ताच्या घडीची शहरातील आम्ही तुम्हाला दाखवतोय.
मागे इथे इथे.
गाडी किती आला? वाघ पुढे यांच्या साहेबांचे घे, यांचं शूट घे. इकडे पलीकडे जा गाडी गाडी पलीकडून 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 जा, पुढे इकडून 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 ये.
आले बरोबर.
बस बस.
जा सर तुम्ही.
खाली खाली हे काय आहे?
CNG आहे.
कशामुळे सुटते? जा थांबा सोबत तुम्ही.
इकडं कोल्हापूरच्या साईडला येताना तिथे एक झाड आहे.
इकडे इथे इथे. पाठीमाग पाठीमाग मॅडम, पलीकडे तुम्ही लेडीज आहे पाठी खाली. पुढे घ्या उजेडाला. उजेडाला घ्या.
काय नाव आहे साहेब तुमचं?
अविनाश साहेबराव गायकवाड.
बरं, काय पोस्टिंग आहे तुमचं?
मी सामाजिक वनीकरण या इथं लिपिक या पदावर पोस्टिंगला आहे.
हां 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 हां.
सामाजिक वनीकरण धाराशिव इथं मी लिपिक या पदावर आहे.
बरं, मग आता काय चालू होतं इथं?
आणि निवडणूक विभागातर्फे माझी नियुक्ती फिरते पथक या ह्याच्यावर केलेली आहे.
बरं.
सदर कर्मचारी माझ्याकडे 4-5 जण आहोत आम्ही.
हं.
आणि आनंदनगर पोलीस स्टेशन अंतर्गत ही कारवाई आम्ही 27 तारखेपासून चालू केलेली आहे.
हं. बरं, आता काय केले कारवाई, म्हणजे काय काय चालू आहे तुमचं?
हे ह्या फिरत्या पथकच्या अंतर्गत गाड्याची तपासणी करतो आणि पूर्ण तपासणी करून वाहनाचे कोणाकडे काय रक्कम आहे काय आहे त्याची याची आम्ही तपासणी करत आहोत.
हां. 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 आदेश कोणाचा आहे तुम्हाला काय?
मान्य निवडणूक अधिकारी यांचे आम्हाला आदेश दिलेले आहेत.
बरं, आता तपासणी करता तुम्ही किती वाजेपर्यंत करता काय?
मी ही तपासणी संध्याकाळी 10 ते सकाळचे 10 असे टर्ममध्ये आहे.
बरं, म्हणजे आता संध्याकाळी 10, सकाळी 10 वाजेपर्यंत तुम्ही चालू फिरता पथक आहे का?
10पर्यंत आहे. फिरतं पथक आहे.
कुठं असणार आहे की जिल्ह्यात का शहरात?
ही जिल्ह्याअंतर्गत आहे. आनंदनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सांजा रोड, शिंगोली आणि रेल्वे पोलीस स्टेशन आणि हा आपला राजमाता जिजाऊ चौक हा आमच्या अंडरखाली आहे.
आतापर्यंत काय तसं काय संशयित वाहनं वगैरे काय दिसले आतापर्यंत?
दिसले ते आम्ही त्याची तपासणी केलेली आहे सर. आता
बरं, काय तपासणीत काय आढळून आलं काय?
सध्या तर काय आढळून आले नाही आणि कसून तपासणी आमची ही चालू आहे.
बरं. बरं.
आमचा स्टाफ अत्यंत कार्यरत आहे आणि ट्रॅफिक पोलिसांतर्गत ही आजची कारवाई करण्यात आलेली आहे.